नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात SM network पुस्तक P4 Marathi. चला तर पाहूया आजची ठळक घडामोडी.
इचलकरंजीत महानगरपालिका निवडणूक 445 अर्ज वैध ठरले, तर 11 उमेदवारांचे अर्ज अवैध. इचलकरंजी महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी अर्ज छाननी झाली. यावेळी 11 अर्ज अवैध ठरवण्यात आले, तर 445 अर्ज वैध ठरले. शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार विशाल धुमाळ यांचा अर्ज छाननीत अवैध ठरवण्यात आला. प्रभाग समिती कार्यालय अ 117पैकी 2 अर्ज अवैध, ब 103पैकी 5 अर्ज अवैध, क 112पैकी 3 अर्ज अवैध, ड 124पैकी 1 अर्ज अवैध ठरवण्यात आला. शिवशाहू आघाडीचे प्रभाग क्रमांक 13मधील अमरजीत जाधव यांनी आपले प्रतिस्पर्धी भाजपचे उमेदवार रणजित लाईकर यांच्यावर आक्षेप घेतला. यानंतर दुपारी 4 वाजता निवडणूक अधिकारी यांनी अमरजीत जाधव यांचा आक्षेप फेटाळला. सर्वच उमेदवारांची धाकधूक वाढली होती. आजच्या अर्ज छाननीवेळी अनेक जण बाहेर निर्णयाची वाट पाहत बसले होते. प्रभाग क्रमांक 10 मधील उमेदवार अजित भोरे यांनी भाजपचे उमेदवार रवी रजपुते यांच्या जातीच्या दाखल्यावर आक्षेप घेतला व आजच्या अर्ज छाननीच्या विरोधात मी न्यायालयात दाद मागणार असल्याचे भोरे यांनी यावेळी सांगितले.